कसं काय यवतमाळकर, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे यवतमाळची दोन हजार पंचवीसची छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. खूप मोठी अशी रॅली निघाली होती, ती रॅली आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या रॅलीमध्ये मित्र खूप साऱ्या गोष्टी नवीन होत्या, जसे ही छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्ण मूर्ती वगैरे बनवण्यात आली होती. सोबतच मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये ड्रोन शॉटसुद्धा ॲड केलेला आहे. म्हणजे शुभम पवार ड्रोनवाला म्हणून त्याचा इंस्टाग्राम अकाउंट आहे, त्यांच्याकडून आपण ड्रोनच्या क्लिप्स घेतलेल्या आहे. आपण स्वतःचा ड्रोन नाही घेतलेला, आणखी विकत घेऊ लवकरच. तर त्याच्या काही क्लिप्स वगैरे सुद्धा आणलेल्या आहे. इथे खूप सारे पथक होते, खूप साऱ्या झाक्यासुद्धा बनवण्यात आलेल्या होत्या. या पथकामध्ये तुम्ही बघू शकता काही या प्रकारे असं लेझिम वगैरे खेळताना सुद्धा होते. आणि खूप सारे या व्हिडिओमध्ये मी दिलेल्या पूर्ण यवतमाळची जे शिवजयंतीची रॅली आहे ते पूर्ण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. म्हणून या व्हिडिओला पूर्ण पासोबतच व्हिडिओला लाईक नसेल केली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणे मात्र विसरू नका. तर जास्त वेळ न करता चला वळूया मित्र आजच्या आपल्या व्हिडिओकडे. पण त्याआधी कमेंटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय कमेंट करणे विसरू नका.
छत्रपती झालं गे शिवराज, छत्रपती झालं गे.
आपल्या यवतमाळ शहरात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या लेवलनं छत्रपती शिवाजी महाराजांची जी आहे ही रॅली काढण्यात आली होती आणि खूप जास्त मजासुद्धा आली. जे लोक तिथं उपस्थित होते त्यांना तर माहीतच आहे, पण जे लोक नव्हते ते हे व्हिडिओ पाहून आनंद घेऊ शकता.
सन्माननीय सुनील कडू सर यांना विनंती करतो की त्यांनी.
मित्रो, रॅली तर होतीच, पण दोन तीन दिवसापासून शिवतीर्थवर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कार्यक्रम चालू होते. जसं सिंगिंग रा सिंगिंग कॉम्पिटिशन, रांगोळीचं कॉम्पिटिशन होतं, डान्स कॉम्पिटिशन, असे वेगळे वेगळे उपक्रम इथं राबवण्यात आले होते. आणि त्याचे जे वितरण, बक्षीस वितरणसुद्धा सेम दिवशी झालं होतं. तर इथे तुम्हाला काही गाणं
माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. स्वराज्य स्थापनेसाठी मस्तकी लावला, सह्याद्रीच्या शिरावरी भगवा विजयाचा रोवला. स्वराज्य स्थापनेसाठी मस्तकी लावला, सह्याद्रीच्या शिरावरी भगवा विजयाचा रोवला. मावळ्याच्या गणगणी मी कागद किंवा केली, मावळ्याच्या गणगणी.
तर यवतमाळकर, कसा वाटली तुम्हाला यावर्षीची शिवजयंती? कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. सोबतच या व्हिडिओमध्ये जर काही क्लिप्स मी ॲड करायचं विसरलो असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या, कारण इंस्टाग्रामवर मी सगळे अपडेट्स ए टू झेड टाकलेले आहे. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि हो, जर आणखी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच आता न्यू न्यू व्हिडिओज तुमच्यासाठी कंटिन्यू आपल्या चॅनलवर येणार आहे.